नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो कोपर अ, कोपर्डे हवेली या मैदानात आणि या मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ओमकार आणि राजा, आदत किंग राजा.
राजा आदत किंग.
अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कसं काय नियोजन ठरलेलं आजचं ओमकारचं?
हे गणेश पैलवान, गणेश सावंत पैलवान गोरेगाव यांनी, हे आमचे मित्र आहेत जुने. आमचा सतरा अठरा वर्षापूर्वी बैल पळत होता डबल महाराष्ट्र केसरी नंद्या. हा, त्यावेळेपासून आमची जुनी ओळख आहे. आणि त्याच्यानंतर आत्ता आम्ही चालू सीझनला तयार केलेला राजा खोंड दोन्ही खांदी पब्लिकनं पळणारा.
घरचेच घ्यायचं आहे?
नाही, विकत घेतलेला आहे.
गाडीतनं?
नाही, दीपक पैलवान मानेवाडी यांच्याकडून विकत घेतलेला मग तो खोंड. मग ते परवा परवाच्या मैदानात पळालो निमसोडच्या, तिथं आमचा पैरा ठरला पुढच्या अड्ड्यासाठी. गणेश सावंतने आम्हाला हा पैरा करून दिला.
गाडी गटाला वगैरे कशी पडली, काय सांगाल त्याविषयी?
गाठी गाडी सुट्टी पळाली, निकाल सुट्टा झाला गटाला पण आणि सेमीला पण. दोन्ही बैल आपापल्या बाजूने ठाम पळाली.
आणि विशेष म्हणजे फायनलला गाडी पब्लिकला होती.
पब्लिकला होती. आमचं पब्लिकचं भिताड राजा, बाहेरून पब्लिकनं आदत किंग राजा पळाला.
आदत असून पब्लिकला कसं काय ट्रेनिंग दिलेलं आहे काय?
हो, तो आमच्या भागात शिराळा कोल्हापूर भागात शाहूवाडी तालुक्यात सेकंदचे मैदान होतात शंकरपटासारखी. त्या सेकंदच्या मैदानात दोन्ही खांदी पब्लिकलाच पळावं लागतं, एकच गाडी पळते. आणि त्या ह्याच्यात आम्ही पब्लिकला शिकवून ट्रेन करून त्याला पब्लिकला ट्रेन केलेला आहे.
कसं काय ट्रेनिंग दिलेलं आहे, काय कुठनं अं, कसं काय हे केलेलं आहे ट्रेनिंग, कसं काय दिलेलं आहे राजाला?
राजाला आमच्याकडं नंद्या बैल पळतो, महाराष्ट्र केसरी नंद्या. तो आता त्याचा एकोणीस वर्ष वय आहे. अजून नवीन वासरू घेतलं की ते त्याला शिकवायसाठी आम्ही त्या बैलाचा वापर करतो. आणि त्याच्या गळ्यात जो कोण पळतो तो पब्लिकला ठामच, बैलच ठाम आहे दोन्ही खांदी पब्लिकचा. त्यामुळे ते वासरासनी पण शिक्षण त्याच्यामुळे तसंच मिळतंय.
नंद्याचा एक प्रकारचा आशीर्वाद पण लागतोय, काय सांगत त्याविषयी?
हो, शंभर टक्के त्याचा आशीर्वाद आहे. नंद्या घरच्या गाईचा खोंड आहे माझा, त्यामुळे मी एकोणीस वर्ष झालं माझ्या घरीच सांभाळ आहे.
आणि आज ही जोडी म्हणजे परत दिसणार आहे का कुठल्या मैदानात काय?
हो, लवकरच दिसेल बैल. ओमकार मुंबईला पळायला जाणार आहे. मुंबईतून पळून आल्यावर नंतर परत ही जोडी एकत्र पळणार पळताना दिसेल.
म्हणजे सव्वीस सातचं जे बिनजोडचं मोठं म्हणजे मैदान आहे, त्या मैदानाला तो ओमकार जाणार आहे.
हो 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 हो.
दादा काय सांगाल ओमकार विषयी?
ओमकार एकदम गाडी घेऊन पळाला, छान पळाला. गट आणि सेमीला एकदम सुट्टा निकाल दिला त्यानं. सेमीला तर अर्ध्या फाटीतूनच ड्रायव्हर उभा राहून आला आमचा.
आणि एवढ्या लांबचा पायरा कसा काय जुळला म्हणजे?
ते गणेश भाऊ आहे जे आमचे मित्र, तर त्यांच्यामुळं जुळला तो पायरा.
आणि ओमकार विषयी काय सांगाल? तुमच्या तिकडे कुठले कुठले शंकरपाटात मैदानं केलेली आहेत?
शंकरपटात भरपूर मैदानं केले त्यानं.
अं, कुठले कुठले तुमच्या आठवणीतलं कुठलं मैदान आहे काय?
आमच्या आठवणीत आता अं, तिथं जिथून आपण बुलढाण्यातून आणला त्याच गावात त्यांना तिसरा नंबर केला होता. त्याच्यानंतर आम्ही घेतल्यानंतर इथं आमच्या ज जवळच गाव असल्या तिथं एक नंबर केला आम्ही.
आणि आत-
आणि ह्याच मैदानावर जो पहिला झाला होता त्या मैदानाला आम्ही चौथा नंबर केलेला आहे इथं.
अं, पहिल्या एक नंबर एक एक तारखेच्या मैदानात
ए- एक तारखेच्या मैदानात.
अं, तेव्हा कोणावर पडला ओमकार?
संग्राम बरोबर.
अं, कुठल्या गावचा? इकड इकडचाच आहे का?
प- पुण्याचा.
पुण्याचा.
दुसऱ्या मैदानात अ, डॉ दोरलीच्या हरण्याबरोबर पळाला.
तेव्हा पण चांगला पळाला इकडं.
चांगला चांगला पळाला.
आणि आता हे तिसरं मैदान.
हे तिसरं मैदान.
एवढे लांब नाही इकडच येऊन कसं काय मॅनेजमेंट असतंय तुमचं?
मॅनेजमेंट आमचे मित्र आहे ना, बाळूभाऊ सुळके, प्रदीप सुळके त्यांचं आडनाव आहे.
हा.
आणि त्यांच्याकडे थांबतो आम्ही नातेपुत्याजवळ. विकास ड्रायव्हर म्हणून एक विकास अ, ढेकळे म्हणून त्यांच्याकडे थांबतो.
आणि आता ओमकारची सव्वीस ला जाणार आहे.
हो.
कसं काय नियोजन आहे, म्हणजे म्हणजे कोणावर काय शर्यत काय धरली का नाही, काय काय बॅनर पडलाय?
आम आमच्याच भागातला बैल आहे तिथं.
म्हणजे अं, अं, हे झाले शर्यत जुळलेली.
हा सम हो, शरद जोडले.
आणि ओमकारचं काय विशेष सांगाल, कुठल्या खांदी पळतोय का दुई खांदी?
दोन्ही खांदी पळतो, पब्लिकला पळतो.
तुमच्या तिकडे काय शंकरपाट्यात पळते त्यामुळे काय स्प- हे तळायला स्पीड असते?
अं, नाही, हा हा तळाला स्पीड, पब्लिकचा काही प्रॉब्लेम नाही येत आम्हाला.
आणि इकडं आल्यावर हे तीनच मैदान ना इकडं आल्यावर?
हा, तीनच मैदान झाले.
अं, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद, धन्यवाद.